आज विधानभवनामध्ये वर्ल्ड कप विजेते टीममधले maharashtraतल्या चार खेळाडूंचा सत्कार होणार आहे आणि यासाठी विधानभवनाच्या बाहेर भारताच्या झेंड्यासह टीमच्या स्वागताचे पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे जय्यत तयारी सध्या विधिमंडळाच्या आवारामध्ये सुरू आहे आणि या सर्व गोष्टींचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
आपण आता विधानभवनाच्या बाहेर उभे आहोत. विधानभवनाच्या बाहेर प्र- पहिल्यांदा असं घडतंय का राजकीय झेंडे न लागता भारताचे झेंडे ला- लागलेले आहेत सर्वीकडे. आणि त्याचं मुख्य कारण आहे का टी ट्वेंटी विश्वविजयाच्या भारतीय संघाचे जे काही प्लेयर्स आहेत, म- mumbai चे, maharashtraचे जे चार प्लेयर्स आहेत, त्या चार प्लेयर्सचा आज ह्या विधानभवनामध्ये सत्कार होणार आहेत. त्यात मग Rohit Sharma असेल, अ, श- शुभमन दुबे असेल, अ, शुभम दुबे असतील, अ, जयस्वाल असेल किंवा मग जय सु- Suryakumar Yadac असेल, हे जे mumbai चे चार प्लेयर्स प्लेयर्स आहेत, चार सितारे आहेत, यांचा आज विधानभवनामध्ये सत्कार होणार आहे. त्याचबरोबर त्यांना एक एक कोटी रुपयाचं ब- बक्षीसही देण्यात येणार आहे सरकारकडनं. भारतीय संघाचं हार्दिक स्वागत असे पोस्टर इथे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एक जय्यत तयारी भारतीय टीमचं स्वागत करण्यासाठी विधानभवनाच्या बाहेर, अ, आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच काही वेळातच हा जो सोहळा आहे, हा जो सत्कार समारंभ हा लोकांना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोमेशसह कपिल राऊत, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.